नाही, मला वाटतं की prakashambedkar साहेबांचा असं काही आरोप असू शकत नाही. खाली कदाचित त्यांना माहिती कमी असावी किंवा अपुरी माहिती असावी, त्या आधारे एखाद्या वेळेस असे स्टेटमेंट येतात. परंतु महाविकास आघाडीमध्ये तीनही पक्ष, उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील किंवा काँग्रेस असेल, तीनही मिळून तिघांचंही एकमत आहे की महाविकास आघाडीमध्ये prakashambedkar साहेब असले पाहिजेत, ते सोबत राहावेत आणि त्यांच्याबरोबर आघाडी करावी, यामध्ये कोणाचंही दुमत नाही. आणि त्यामध्ये जी बोलणी सुरू आहे ती अगदी सकारात्मक आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यामुळे या आरोपामध्ये फार काही तथ्य आहे असं मला वाटत नाही.
पण जागा वाटप कधीपर्यंत फायनल होईल? कारण की भाजपची पहिली यादी.
जागा वाटपांची पहिली यादी ती महाराष्ट्र सोडून झाली आहे. महायुतीचंच फायनल होत नाही तर महाविकास आघाडी नक्की महायुतीच्या अगोदर आमची यादी फायनल होईल.
गडकरी साहेबांना विरोधामध्ये काँग्रेसचा उमेदवार, काँग्रेसकडून उमेदवार नाही अशी चर्चा झाली.
काँग्रेसकडे 101 उमेदवार आहेत. आम्ही अजून पत्ते उघड केले नाही. nagpurची जागा जिंकण्यासाठी शक्तिशाली उमेदवार, ताकदवर उमेदवार आणि 100% जिंकणारे उमेदवार काँग्रेसकडे आहेत. सर्वच काही पत्ते एकाच वेळेस ओपन करायचे नसतात. वेळ आली आणि योग्य वेळी ते नक्की निवडणुकीच्या नॉमिनेशनच्या अगोदर किंवा यादी ज्यावेळेस सगळ्या लागतील त्यामध्ये तो उमेदवार मजबूत आणि तगडा उमेदवार nagpurमध्ये दिसेल. तगडाच नाही तर जिंकणारा उमेदवार nagpurमध्ये दिसेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.